असं कसं आहे तुम्ही, आज मी तुम्हाला मोकळं रान दाखवणार आहे. हो का, ही
आणि मोकळ्या रानामध्ये आमच्या आत्या खेळणार आहे उड्या मारत ढुलक डिचक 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 डिचक. आम्ही चाललोय दोघं जण बघा. असा असा फोन पकडायचा असा कधी पण. नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला, हे आमचा ओम आहे. ओमला मी माझं छोटं चॅनल दिलेलं आहे आणि कसं आहे, मला एवढं चॅनल नाही हँडल करायचं आणि जास्त लालच करणं बुरी बात आहे. तर म्हटलं चल जाऊन दे, ह्या मुलांना पण माझी काय मदत होईल आणि तुमच्या लोक तुम्ही लोक बघणार तर तेच काय चार पैसे असेल त्यांना ते त्यांना फ्युचर फ्युचरसाठी पैसे होत्या नाही एकदम. तर तुम्हाला एक मला मला एकच म्हणायचं आहे की मी ओमला हमेशा आहे ना सपोर्ट करा. ओम माझा भाचा आहे, तर मी त्याला भाचा म्हणून असं मी हँडल नाही हॅ हे नाही करत, पण त्याला म्हटलं तू तुझं ब्लॉग दाखवत जा, तुझं तू काय असेल ते दाखवत जा, छोटे मोठे व्हिडिओ मला पाठवत जा आणि मी टाकत जाईन एकदम. जो बी काय पगार भेटेल हे तुला देणार म्हटलं, मला नको तुझं काहीच नको एकदम, बरोबर आहे का नाही? तर काजलचं व्हिडिओ, स सलूनचं, घरातलं काय काम करतोय काय नाही ते दाखवणार, झाडू कसा मारतात हे सगळं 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 सांगणार एकदम. ठीक आहे, चला आता हा तुम्हाला ब्लॉग दाखवून तर सगळ्यांनी सव ओमला सगळ्यांनी सपोर्ट करा एकदम. ठीक आहे, चला पकडा तुम्ही.
हो का, ही रान आहे ती आणि तिथं जवळ हिर आहे. आणि हो का, इथनं असं मी तुम्हाला ती पेरूचं झाड दाखवतो आणि स्वामी समर्थाचं झाड दाखवतो. चला. हो का, मी आलो पेरूच्या झाडापाशी. हो का, बारकं पेरूचं झाड, ह्याला काही इतकं लागत नाही पेरू. आणि त्याच्या पुढे इथे चिचाचं झाड आहे. हो का, ह्याला इथं थोडं जळलंय वाटतंय. हो का, ही आणि इथं ही सीताफळाचं झाड. आणि हो का, ही पेरूचं आहे, ह्याला लागतं मोठं मोठं पेरू. आणि त्याच्या इकडं नारळाचं बारकं. आणि हो का, इथनं स्वामी समर्थाचं मंदिर. हो का, बघायचं तुम्हाला. हो का, आणि त्याच्या इथं मोठं नारळाचं झाड. इथनं असं इथनं बारकं बारकं कोंब लागलं त्या तिथं पण मा मागच्या पाट्याला सांगितलेलं, त्या तिथं त्या रानात तिथं बारकं कोंब लागलं, इथं त्यापेक्षा थोडंसं मोठं आहे इथं. हो का, बाद बादनी गवत लागलंय. हो का, हो का, इथनं तर हीच आहे. इथं पण नारळाचं झाड आहे आणि हे कुठलं दुसरं एक झाड आहे. त्या झाडाच्या समोर एक आंब्याचं झाड. हो का, इथनं ही आहे बघा. हो का, आणि वेगळं नारळाचं झाड इथनं आलंय. हो का, इथनं स्वामीचं मोती मंदिर. हो का, थांबा आपण त्याच्या जवळ जाऊ. हो का, ही मंदिर आहे. हो का, ही इथनं इथं पोरं खेळत बसलेत बारकी. हो का, हो का, तिथं बसलेत पोरं खेळत.
मग मग नारळाचं बारकं झाड. बांधणी कुणाच्या पण वावड्या पडत्यात, फटत्यात, ही पतंगी पण काय पण पडतंय इथनं. काय मी रानाच्या मधोमध आलोय आणि ते टिटवी वराटी कुठं बसली? हा का तिथं बसली. अगं गेली उडून. हो का हो का हो का लय वराटी. इथं ऊसाचं झाड आहे त्याच्याकडेला वेगवेगळे झाड आहेत. हो का इतकं मोठं रान आहे बघा, कितकं मोठं रान आहे. हो का मी रानाच्या मधोमध आलोय आणि हो का इथं ऊस मोठा आणि टिटवीवर बसली व- वायरीच्या ह्याच्यावर. काय माहित त्यांना करंट कसं काय बसत नाही. हो का इथं एक ही डाम, इथनं अशी वायर नेली. हो का टिटवी, हो का गेली वर. इतकं मोठं रान आहे इतकं. हो का हो का इथं टिटवी फिरत बसती. आता चाललोय आपण घरी. हिर होते हो का इथे एक, तुम्हाला दाखवतो हिर. हो का हिर इथनं अशी आहे गोल. ह्याच्यात मासा असलं तुम्हाला दाखवतो थांबा. आहे का आहे का नाहीच ना, मासा गेला पळून. हो का इथे एक रामफळाचं झाड आहे. हो का हो का बघा इथं रामफळाचं झाड आहे. आणि त्याच्याइकडे हो का इथे एक रान आहे. हो का हे रामफळाचं झाड आले ना. हो का हो का त्याच्या इकडे एक ज- रान आहे बघा. तिथं जाऊ नाही शकत, तिथं शॉर्ट सर्किट होते. हो इथनं लांबनं दाखवतो का इथनं मधनं वायर नेली. हो का हो का रानाच्या कडकडला हे लागले गवत, हरायला लागले हराळे बरोबर रोडच्या कडकडला हराळे असं. हो का त्याच्या इथे एक बंगला आहे. हो का आलोय आता ते तर रानाकडून. आता तुम्हाला आमच्या इथलं दाखवतो सांगितलेलं. आणि आमचं घर आहे आणि हो का इथं येल होता, इथं येल आहे. हो का इथलं येल आता वाळून गेला. आणि वर खांब, ते खांबाची इथं लाईट आहे बघा. खांबा हा तिथं लाईट आहे. इथनं फोकस सोडतो आम्ही, इथं खेळतो. सुरपड्या असू काय असू, संगीत खुर्ची असू, काय पण खेळतो. बघा इथं ही मोठा येल होता. थांबा इथं भोपळा असा भोपळा होता इथं कालला वाटते.
हो का, तर टँकर. हो का, इथनं इथं पण इचू काटा. हो का, इतकं मोठं आहे. इथनं आम्ही खेळतो, काय करतो. ही गेट आमच्या घरी. हो का, आमच्या आता काजी सायकल चालवत हाय कर त्यांना. आई दात पडके ग. हो का, आमचा म- तर ही गाडा. आणि थांबा, आता तुम्हाला उलट करून दाखवतो. बारके बारके रोप आहेत आंब्याची. हो का, आता ह्याला किती म्हणता काय नाही. हो का, इथनं मोती आमचा झोपला, जाऊन दे त्याला. मी बंद करतो व्हिडिओ काढायचा. तुम्ही मागच्या मागच्या व्हिडिओला मला लय सपोर्ट केला, आता ह्या व्हिडिओ तसं सपोर्ट करा आणि तसं चांगलं व्हिडिओ टाकत जाईन. हा, बाय, टाटा, सी you.